नमस्कार मंडळी, आजवर तुम्ही सोनू माझा तुझ्यावर भरोसा नाही काय या गाण्याचे अनेक वर्जन, अनेक प्रकार पाहिलेत. काही छोट्या मुलींचे आवाज आहेत, काही छोट्या मुलींनी गायलेले आहेत, काही कॉलेज युवतींनी गायलेले आहेत, तर काही ग्रुप्समध्ये गायलेले आहेत. प्रत्येकाने वेगवेगळ्या टाईपने प्रयत्न केला आहे ते गाणं गाण्याचा आणि मजा आलेली आहे. यूट्यूबवर ते खूप व्हायरल झालेलं आहे. पण हेच भन्नाट व्हायरल झालेलं सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही काय आपले लाडके निळूभाऊ कसे गातात ते पाहायचं आहे का? हो ना, खरंच खरंच आपले निळूभाऊ फुले हे गाणं कसं गातील हे पाहायचंय? बघा.
नमस्कार मंडळी.
निळूभाऊ, तुम्ही सादर करा सोनू माझा तुझ्यावर भरोसा नाही का.
sonu vadyavar ya.
अहो निळूभाऊ काय म्हणताय, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का हे गाणं आहे, वाड्यावर नाही हो, ते वेगळं, बाई वाड्यावर या.
अरे ते चुप जरा. sonu vadyavar ya. सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? आपण महाराष्ट्रातले सगळ्यात सज्जन गुंड आहे, आपली ख्याती जगभर आहे. sonu vadyavar ya. पुढे ते गाण्यात म्हणतात सोनूचा बाप कसा टकल्या. अरे टकल्या असू दे ना तर अजून काय असू दे, आपल्याला काय बाबा त्याचा. तू सोनूला पाठव, sonu vadyavar ya. सोनूची आई कशी डेपसे. अरे डेपसे तर डेपसे, सोनूच्या आईला पण वाड्यावर आणा, आपण तिचाही आदर सत्कार करू. शेवटी सोनूची आई येते. सोनूचा भाऊ, सोनूचा भाऊ म्हणे लंबू. त्या लंबूचं काय करायचं, त्याला वाड्याच्या मागे घ्यायचं, द्यायची बाती. पण सोनू तू वाड्यावर ये. सोनूची बहीण कशी आर्टिस्ट, आर्टिस्ट तर आर्टिस्ट. सोनू तू तुझ्या बहिणीला ये. अशा प्रकारे sonu vadyavar ये, तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
नमस्कार मंडळी, आजवर तुम्ही सोनू माझा तुझ्यावर भरोसा नाही काय या गाण्याचे अनेक वर्जन, अनेक प्रकार पाहिलेत. काही छोट्या मुलींचे आवाज आहेत, काही छोट्या मुलींनी गायलेले.